नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण संपूर्ण जी कालवड संगोपन आहे तर याच्याविषयी मित्रांनो आज आपण संपूर्ण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, कालवड संगोपन करताना आपण त्यांना वेळोवेळी जंताचे डोस, त्याचबरोबर वेळोवेळी जे आपण टॉनिक वगैरे वापरणार आहे की जेणेकरून त्यांची उंची वजन जे आहे तर ते व्यवस्थित वाढ व्हावी. त्याचबरोबर मित्रांनो त्यांना जे आपण कोणती पेंड वापरायची आहे याच्याविषयी मित्रांनो आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो आपण त्यांना चारा आणि पाणी आपण कधी त्यांना देण्यास चालू करायचे आहे तर याच्याविषयी मित्रांनो आज आपण संपूर्ण माहिती जी आहे तर ती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्या नवीन व्हिडिओच्या अपडेट आहेत, ज्या नोटिफिकेशन आहेत तर त्या तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहूयात की जंताचे जे डोस आहेत तर ते आपण वासरांना जन्मल्यापासून किती दिवसानंतर आणि किती दिवसापर्यंत द्यायचे आहेत तर याच्याविषयी आज आपण संपूर्ण पहिल्यांदा माहिती पाहूयात. तर मित्रांनो, वासरू जन्मल्यापासून त्याला आपण 14व्या दिवशी आपण एक डोस द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण रेग्युलर 1 महिना झाला की त्याच्यानंतर 1 महिन्याने आपण डोस द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर दुसऱ्या महिन्याला डोस द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तिसऱ्या महिन्याला, असे नंतर आपण महिन्यावाईज हे जे जंताचे डोस आहेत तर त्यांना द्यायचे आहेत. तर मित्रांनो, हे झालं जंताच्या डोसच्या बाबतीत. तर मित्रांनो, काय होते, तुम्ही जर वेळच्या वेळी जनावरांना ज्या ज्या कालवड्या आहेत त्यांना जंताचे डोस वगैरे जर दिले नाहीत तर त्यांची काय होते की त्यांचे वजन वाढत नाही, जे खाल्लेले वगैरे आहे तर त्यांना ते पचत नाही. कारण की जंत जे आहेत तर ते संपूर्ण त्यांच्या शरीरातील जे ते खात असतात, जे दूध पित असतात तर ते संपूर्ण जंतच ते त्यांच्या मार्फत ते खाऊन टाकत असतात. त्याच्यामुळे त्यांची वजन वाढत नाही आणि उंचीसुद्धा वाढत नाही आणि त्याचबरोबर त्या जुलाबसुद्धा करत असतात आणि त्याचबरोबर त्यांची जी केस वगैरे आहेत तर ती वाढत असतात. तर मित्रांनो, त्यासाठी आपण वेळोवेळी जंताचे डोस हे दिले गेले पाहिजेत. तर तुम्हाला दाखवतो की आपण जर जंताचे डोस वगैरे दिले नाहीत तर वासरांच्या काय अवस्था होतात तर मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की ही जी कालवड आहे तर तिचे पाहू शकता आपण केस किती वाढलेले आहेत, त्याचबरोबर तिची तब्येतसुद्धा नाही आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकता की ती जुलाब करते. तर मित्रांनो, अशा प्रकारे जंताचे डोस जर आपण दिले नाही तर अशा प्रकारे मित्रांनो कालवडांची अवस्था ही होत असते. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की आपल्या ह्या ज्या कालवड्या आहेत तर त्या सिमेंटच्या क्वालिटीच्या सिमेंटच्या नाहीत, ज्या साधे सिमेंट्स असतात तर त्याच्या कालवड्या आहेत. आपण पाहू शकता की ही जी कालवड आहे तर ती 6 महिन्याची झालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण ही जी काळी कालवड पाहतात तर ती सुद्धा साध्या सिमेंटची कालवड जी आहे ती सुद्धा 6 महिन्याची कालवड ही झालेली आहे. आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपण ही जी पाहू शकता ही सुद्धा 6 महिन्याची कालवड झालेली आहे. आणि त्याचबरोबर ही जी कालवड आहे तर तिला आपण जंताचे वगैरे डोसे दिलेले आहेत. आणि ही जी आपली कालवड आहे तर ती आत्ता जवळजवळ 3 महिन्याची कालवड आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण व्यवस्थित जर नियोजन केले तर व्यवस्थित त्यांची वाढ होऊन लवकर लागवडीसाठी आपल्याला कालवडी ज्या आहेत तर त्या उपलब्ध होत असतात. आपण पाहू शकता की हा जो आपला गोठा आहे तर तो आपण कालवडीसाठी मुक्त संचार गोठा आहे ते आपण केलेला आहे. याचा जो फुल व्हिडिओ आहे तर तो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा अपलोड केलेला आहे. याच्याविषयी सुद्धा तुम्हाला संपूर्ण जी माहिती आहे तर ती मिळून जाईल. पाहू शकता आपण अशा प्रकारे आपण येथे हे नियोजन केलेलं आहे. पलीकडे आपला हा जनावरांचा गोठा आहे. तर मित्रांनो, आपण ब्रिडिंगवरती आता काम चालू केलेलं आहे. ह्या ज्या कालवडी आहेत तर आपल्या साध्या सिमेंटच्या कालवडी ह्या आहेत. तर मित्रांनो, आपण ही जी पाहू शकता की आम्रपालची आपली एक 2-2.5 महिन्याची कालवड जी आहे तर ती झालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे काय तर वासरू जन्मल्यापासून ते 3 महिन्यापर्यंत आपण त्याला मिल्क म्हणजे दूध आपण पाजत असतो. तर मित्रांनो, जन्मल्यापासून त्याला आपण सुरुवातीच्या महिन्यामध्ये आपण 6 लिटर दूध दिवसाला पाजायचे आहे आणि त्याच्यानंतरनं दुसऱ्या महिन्याला आपण 4 लिटर दूध पाजू शकता आणि तिसऱ्या महिन्यात आपण त्याला 2 लिटर दूध आपण हे दिवसाचे पाजायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे दुधाचे नियोजन आपण करायचे आहे. आणि मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे आपण त्यांना कोणकोणते टॉनिक जे आहे आपण दुधाबरोबर पाजायचे आहे तर त्याच्याविषयी आज आपण माहिती पाहूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहू शकता की हे जे वेटरनरी कंपनीचे जे बोहोग्रो आहे तर ते आपण 15व्या दिवसापासून आपण कालवडीला आपल्या चालू करायचे आहे. तर याचा जो डोस आहे तर आपण पाहू शकता की डेली याचा जो डोस आहे तर तो 25 ml dose आपण आपल्या या वासराला द्यायचा आहे. तो आपण हा जो डोस आहे तर तो आपण जवळजवळ 3 महिन्यापर्यंत मित्रांनो हे जे लिक्विड आहे, हे जे बोहोग्रो आहे तर ते आपण आपल्या वासराला पाजायचे आहे. कारण की याच्यामुळे मित्रांनो त्यांची उंची वजन वाढण्यास आपल्याला मदत होत असते. आणि 3 महिने झाल्यानंतरनं आपण त्याच्यानंतर त्यांना आपण वेटरनरी कंपनीचेच आपण पाहू शकता की हे जे बेस्ट काल्प आहे तर ही जे पावडर आहे तर ती मित्रांनो आपण त्यांना चारायची आहे. ही सुद्धा वेटरनरी कंपनीची मित्रांनो पावडर आहे. तर मित्रांनो, आपण कुठल्याही कंपनीची जाहिरात वगैरे करत नाही. याचा जो रिझल्ट आहे तर तो आपल्याला आलेला आहे. याच्यासाठी मित्रांनो आपण हे जे आहे तर याची माहिती जी आहे तर ती तुम्हाला सांगत आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो हे जे आहे तर ते आपण 4 महिने 3 महिन्यापासून आपण 7व्या महिन्यापर्यंत हे जे बेस्ट काल्प आहे तर ते आपल्या वासराला आपण कालोडीला आपण वापरायचे आहे. आणि मित्रांनो त्याच्यानंतरनं 7व्या महिन्यापासून ते 12व्या महिन्यापर्यंत आपण हिप ग्रो हे जे वेटरिना कंपनीचे जे प्रोडक्ट आहे तर ते आपण त्यांना वापरायचे आहे. तर मित्रांनो, हे झाले लिक्विड आणि म्हणजे टॉनिक, त्यांची योग्य वाढवण्यासाठी आपण हे टॉनिक जे आहे तर ते वापरायचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यानंतर महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे पेंड. तर मित्रांनो, वासरू जन्मल्यापासून आपण त्यांना 7व्या दिवसापासून आपण थोडी थोडी पेंड जी आहे तर ते आपण मूठभर थोडीशी पेंड आपण त्यांना टाकायला सुरुवात करायची आहे की जेणेकरून त्यांना सवय लागावी. पहिल्यांदा आपण थोडीशी पेंड टाकणार आहोत आणि याच्यानंतर मित्रांनो हळूहळू आपण जी पेंड आहे तर ती वाढवत चालायची आहे. तर मित्रांनो, ही जी पेंड आहे तर ती आपण कुठली पेंड वापरायची आहे तर याच्याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे सुरुवातीचे जे 4 महिने आहेत त्याच्यामध्ये मित्रांनो गोदरेजचे आपण जे काल्फ स्टार्टर आहे तर काल्फ स्टार्टर नावाची जी पेंड आहे तर ती आपण त्यांना सुरुवातीच्या 4 महिन्यामध्ये आपण ही जी पेंड आहे तर ती त्यांना वापरायची आहे. तर मित्रांनो, सुरुवातीच्या 7 दिवसामध्ये आपण थोडी थोडी पेंड ठेवली की त्यांना ती पेंड खायची सवय लागते. आणि त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी तिथून पुढे 4 महिन्याच्या पुढे ते 8 महिन्यापर्यंत आपण गोदरेजची काल्फ ग्रोवर म्हणून पेंड मिळते तर ती आपण त्याच्यानंतर चारायची आहे. मित्रांनो, ह्या ज्या महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत याच्यामुळे तुमची वासरांची जी वाढ आहे, वजन आहे, उंची आहे आणि त्याच्यासाठी जी उंची आहे तर ही लवकर वाढणार आहे आणि तुमची जी कालवड आहे ती 12व्या ते 14व्या महिन्यामध्ये लागवड होण्यास आपल्याला मदत होणार आहे. याच्यासाठी मित्रांनो हे जे सगळे टॉनिक, त्याचबरोबर दुधाचे जे माप आहे, त्याचबरोबर पेंड कोणती वापरायची, त्याचबरोबर जंताचे वगैरे डोस आहेत तर ह्याचे आपण योग्य पद्धतीने नियोजन हे केले गेले पाहिजे. तर मित्रांनो, 4 ते 8 महिन्यानंतर आपण ही जी पेंड आहे तर ती वापरायची आहे. आणि त्याच्यानंतर वासरू लागवड झाल्यावरती आपण त्याला आता समजा 12व्या महिन्यात जर आपले वासरू लागवड झाले तर 12व्या महिन्यापासून ते 8 महिन्याचे गाभण राहीस तोपर्यंत आपण त्याला गोदरेजची शिप्पर नावाची जी पेंड आहे तर ती वापरायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे झाले पेंडचे नियोजन. अशा प्रकारे मित्रांनो आपण नियोजन हे केले गेले पाहिजे. आणि मित्रांनो, याच्याच बरोबर तुम्हाला जर याचा रिझल्ट वाटला नाही तर मित्रांनो ही जी पेंड आहे त्याचबरोबर तुम्ही एक टाईम ही जी पेंड आहे ती वापरू शकता आणि दुसऱ्या टायमाला आपण जी शेंगदाणा पेंड असते तर ती शेंगदाणा पेंड आपण एक टाईम वापरू शकता. त्या शेंगदाणा पेंडाचा रिझल्ट जो आहे तो सर्वांनाच माहिती आहे की शेंगदाणा पेंडाचा जो रिझल्ट आहे तो कशा प्रकारे रिझल्ट आपल्याला मिळतो. याच्यासाठी एक टाईम आता आपण हे जे पेंड सांगितलेले आहेत तेथील एक टाईम पेंड आपण ही पेंड वापरू शकता आणि एक टाईम आपण शेंगदाणा पेंडी वापरू शकता. तर मित्रांनो, हे झाले पेंडीच्या बाबतीत. त्याचबरोबर मित्रांनो दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे चारा आणि पाणी आपण वासराला कधी दिले पाहिजे.
तर मित्रांनो, सुरुवातीच्या 2 महिन्यामध्ये आपण त्याला पेंट, टॉनिक आणि जंताचे औषध हे सोडून आपण चारा आणि पाणी हे अजिबात द्यायचे नाही. कारण की काय होते की चारा वगैरे दिल्यामुळे काय होते, हे जे वासरू जे आहे ते लहान असते आणि रवंथ वगैरे करण्याची त्याची क्षमता एवढी नसते. त्याच्यामुळे ते जे खाणं आहे, तो जो चारा आहे तर तो व्यवस्थित त्याला पचन होत नाही. त्याच्यामुळे काय होते की जंताचे वगैरे प्रमाण वाढते आणि त्याचीसुद्धा तब्येत जी आहे ते सुधारत नाही. याच्यासाठी 2 महिन्याच्या नंतरच आपण त्याला थोडा थोडा चारा दिला पाहिजे. चाऱ्यामध्ये मित्रांनो आपण मुरघास देऊ शकता, जे त्याचबरोबर नेपियर वगैरे देऊ शकता आणि त्याचबरोबर थोडासा कोरडा चाराही देणं महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, 2 महिन्यानंतर आपण त्याला हा चारा देऊ शकता आणि त्याच्यानंतर 2 महिन्यानंतरच आपण त्याला थोडे थोडे पाणी हे पाजायला आपण चालू केले पाहिजे, की ज्यावेळी ते चारा खाते त्यावेळेस आपण त्याला पाणी हे चालू केले पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही जर योग्य नियोजन जर केले तर तुमची जी कालवड आहे तर ती 12 महिन्यातसुद्धा आपण कालवड जी आहे तर ती आपण लागवड करू शकता. त्याच्यासाठी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत तर त्या आपण व्यवस्थित पाहायच्या आहेत आणि ह्या व्यवस्थित आपण याच्यानुसारच ज्या सर्व काही पेंड वगैरे असतील, जंताचे वगैरे डोस असतील, त्याचबरोबर टॉनिक असतील, आपण जर व्यवस्थित नियोजन केले तर आपली कालवड जी आहे ती नक्कीच 12व्या महिन्यामध्ये आपली कालवड जी आहे तरी ती लागवड होणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण जंताचे जे डोस आहेत तर ते कोणते कोणते देऊ शकता याच्याविषयी मित्रांनो आपण संपूर्ण जो सल्ला आहे तो सल्ला आपण डॉक्टरकडून घेऊ शकता. डॉक्टर आपल्याला व्यवस्थित सांगतील की कोणकोणते लिक्विड आहेत, जंताचे जे औषध आहेत ते आपण आपल्या वासरांना वापरू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे योग्य नियोजन जर केले तर आपल्या कालवडी जे आहेत ते भरपूरच आपल्याला जास्त प्रमाणात आपल्याला दूध देऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे तर तो जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकरी बांधवापर्यंत ही जी माहिती आहे तर ती पोहोचेल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.